नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या पेडगाव हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानाची आतुरता अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी अ, वाट बघत आहेत मित्रांनो या मैदानाची. आणि या मैदानाचे गटाचे ओपन ओपन मित्रांनो उद्या मैदान आहे आणि या ओपन मैदानाच्या गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आज सकाळी दहापासून मित्रांनो काढत आहेत. तर मित्रांनो, या मैदानासाठी बिंजोडचा बादशाह मथुर आणि छत्रपती संभाजीनगरचा शाकीर पठाण यांचा राजा या मैदानासाठी मित्रांनो सज्ज झाला आहे. अ, तर प्रेक्षकांना आतुरता असतेच की आपल्या सर्वांचा लाडका मथुर नक्की कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो, मथुरची आज चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक ब्याऐंशीमध्ये तास क्रमांक तीनवरती मित्रांनो मथुर आणि राजा आपल्याला उद्या शंभर टक्के पळताना दिसतील. मित्रांनो, सकाळपासून प्रेक्षक बघत असतील, मथुरचे फॅन्स असतील, बैलगाडा प्रेमी असतील की मथुरची चिठ्ठी कधी निघणार. तर मित्रांनो, गट क्रमांक ब्याऐंशीमध्ये तास क्रमांक तीनवरून मित्रांनो मथुर आणि राजा आपला पळताना दिसतील. अ, तसेच मित्रांनो, बकासूरची देखील अजून चिठ्ठी निघाली नाही, अ, तो सुद्धा गट तुम्हाला सांगेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.